हे बघा, मुलाखतीच्या दरम्यान जेव्हा सन्माननीय मनसे प्रमुखांनी सांगितलं की महाराष्ट्राच्या हितापेक्षा माझा इगो मोठा नाही, मी महाराष्ट्र हिताचा पहिल्यांदा विचार करेन, तेव्हा महाराष्ट्र हिताचाच विचार करत आम्ही सकारात्मकता दाखवली अत्यंत तत्परतेने. आणि नुसती सकारात्मकता दाखवली नाही तर त्याच्या पुढे 10 पावलं आम्ही चालतही गेलो. आता या सगळ्यांवर त्यांनी काय रिॲक्ट व्हायचं आणि काय निर्णय घ्यायचा त्याच्यावर माझं बोलून झालंय की आता चेंडू त्यांच्या कोर्टात आहे, तो त्यांनी टाकायचा आहे.
सुषमाताई, पण हे सतत सांगितलं जातंय, कार्यकर्ते ते एकमेकांना भेटताना दिसत आहेत, मनसेचे आणि तुमच्या पक्षाचे नेते बोलताना दिसत आहेत, पण जे मुख्य नेते आहेत, वरिष्ठ नेते आहेत, त्यांच्यामध्ये अजूनही संवाद होताना दिसत नाहीये, त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा मेसेज जात नाहीये प्रॉपर.
परंतु नाही, मी म्हटलं ना की आम्ही नुसती सकारात्मकता नाही दाखवली, आम्ही 10 पावलं पुढे सुद्धा निघालो. म्हणजे इव्हन पक्षप्रमुखांनी सुद्धा त्यांच्या पातळीवरून सुद्धा स्टेटमेंट केले. वाईस वर्सा मनसे प्रमुखांकडून कुठलंही स्टेटमेंट आलं नाही, हे लक्षात घ्या.
पण सुरुवातीला मनसे प्रमुखांकडूनच सुषमाताई, सुरुवातीला मनसे प्रमुखांनीच म्हटलेलं की महाराष्ट्राच्या हितासाठी सोबत यायला हरकत नाही म्हणून.
दुसरं असं की आज ते कोणाला भेटलेले आहेत, कोणाला भेटत नाहीयेत, याच्यावर आमची काही म्हणजे कंपल्शन असायचं काही कारण नाही. Raj Thackeray यांनी कोणाला भेटावं कोणाला नाही, काय म्हणताय?
सुरुवातीला राज ठाकरेंनीच म्हटलेलं की महाराष्ट्राचं हित, मराठी माणसाचं हित यासाठी एकत्र यायला हरकत नाही, आणि त्यानंतर उद्धव ठाकरेंनी सुद्धा पत्रकार परिषदेत म्हटलेलं की चांगली बातमी लवकरच देऊ, आणि आज अचानक ही भेट होतीये.
एक्झॅक्टली मला तेच म्हणायचं आहे की आम्ही आमच्याकडून सगळी सकारात्मकता दाखवली, आमच्याकडून जो जो म्हणून पुढाकार घ्यायचा तो सगळा घेतलेला आहे. आता चेंडू त्यांच्या कोर्टात आहे आणि त्यांनी निर्णय घ्यायचा आहे. फडणवीसांना त्यांनी भेटावं की नाही भेटावं याचं बंधन आम्ही घालू शकत नाही, ते आम्हाला बांधील नाही. ते एका स्वतंत्र पक्षाचे नेते आहेत. फक्त त्यांनी तो निर्णय काय घ्यायचा आहे, महाराष्ट्र हितासाठी मी माझा युगो बाजूला ठेवायला तयार आहे असं जे ते म्हणाले होते त्या वाक्यावर ठाम राहत निर्णय घ्यायचा आहे की महाराष्ट्राचे उद्योग गुजरातला पळवणाऱ्या भाजपाच्या सोबत जायचा निर्णय घ्यायचा आहे, हा त्यांचा निर्णय आहे, आपण त्यांच्यावरती लादू शकत नाही. त्यांनी ठरवायचंय आणि महाराष्ट्राला त्याचं उत्तर द्यायचंय त्यांनी.
बरोबर, महाराष्ट्राला ते उत्तर देणार आहेत. तुम्ही पुन्हा एकदा हा चेंडू शिवतीर्थाच्या कोर्टात टाकलेला आहे. पण सुषमाताई, दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की या अशा भेटींमुळे कार्यकर्त्यांमध्ये मेसेज प्रॉपर जात नाहीये, त्याचा फटका सुद्धा बसू शकतो.
हे बघा, अशा कुठल्याही भेटीगाठी माझ्या पक्षप्रमुखांकडून होत नाही. त्यामुळे आम्हाला आमच्या कार्यकर्त्यांपर्यंत, आमच्या अगदी गाव लेवलच्या शिवसैनिकांपर्यंतचा आमचा संवाद हा कुठल्याही संभ्रमाशिवायचा आहे. जबाबदारी आहे ती समोरच्यांची की ते त्यांच्या कार्यकर्त्यांशी, त्यांच्या मनसैनिकांशी कसा संवाद साधतात ते. मला वाटते त्याची उत्तरं सुद्धा मला त्यांच्या प्रवक्त्यांकडून अधिक चांगल्या पद्धतीने आपल्याला मिळते.
सुषमाताई, धन्यवाद आमच्याशी बोललात त्याबद्दल. आपल्यासोबत ठाकरे सेनेच्या सुषमा अंधारे उपनेत्या आहेत त्या होत्या आणि पुन्हा एकदा त्यांनी या युतीच्या चर्चेसाठी ठाकरे बंधू एकत्र येण्यासंदर्भातला चेंडू हा Raj Thackeray यांच्या कोर्टात टाकलेला आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.